हाय हॅलो नमस्ते, मी सुलता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे सोमवार आणि आजची आठवी माळ आहे बघा देवीची. आजचा कलर आहे मोरपंखी. मी काही साडी वेअर केलेली नाही खरं मोरपंखी, कारण माझं प्लॅन्टचं कामच चालू होतं. संध्याकाळच्या आता साडेचार वाजत आलेत आणि आजच्या ब्लॉगची स्टार्टिंग मी साडेचार वाजता केली. आणि आजपासून मी एक निश्चय केला आहे की रोज डेली वेअर डो डेली ब्लॉग मी तुमच्याबरोबर मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आता साडेचार वाजता माझा चाललं आहे चहा बनवायचा आणि नंतर मी क कडकणीसाठी पीठ मळणार आहे. आज सगळ्यांचे कडकणी करून झालेच, फक्त माझं प्लॅन्टच्या कामामुळं मला कडकणी बनवता नाही आले. आणि प्लॅन्टच्या काम आता जरा थोडं कमी आले, कारण हे चालू आहे पितृपक्षाचा पंधरवडा झाला, त्याच्यानंतर ही नवरात्र जरा असा स्लॅक सीझन असतो आहे, त्यामुळे मी तुमच्याबरोबर काही शेअर केलेलं नाही जास्त माझं रुटीन. पण आजपासून मी माझं रुटीन शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि आत्ता बघा झोप वगैरे <laughs> क झोपलेले थोडा वेळ मी प्लॅन्टवरून आल्यानंतर डोळे बघा सुजले, तोंड सुजले आणि तब्येत पण थोडीशी खराब आहे. जरा दाखवत राहीन मी तुम्हाला आजपासून माझं डेली रुटीन आणि प्रयत्न करेन मी तुम्हाला माझं डेली रुटीन शेअर करण्याचा. चाललं आहे आता मी कडकणीसाठीच पीठ मळून घेणार आहे. आणि मी चहा आता बनवला आहे, माझा चहा बनतोयच बघा पाठीमागं गॅसवरती चहा आहे माझ्या, माझं इकडे चहा आहे बघा, चहा झाला आहे बनवून. या सगळेजण गरम गरम चहा प्यायला. आणि कडकण्यांची रेसिपी शेअर पाठीमागच्या वर्षी पण मी शेअर केली, ह्या वर्षी पण मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन तुमच्याबरोबर जेवढं जमल तेवढं. चला तर मग बघत राहा पुढं माझा आजचा ब्लॉग. दीड किलोच्या प्रमाणात कडाकणी बनवण्यासाठी ही दीड किलो मी मैदा घेतला आहे. त्याच्यासाठी मी एक किलो साखर घेतली आहे ह्या वजनी प्रमाणात आणि तेलही एक फुल हे घेतले, फुलपात्र एक एक वाटी भरून तेल घेतले, कडवायचं सगळं हे सगळं. आणि मी जरा वेगळ्या पद्धतीनं करणार आहे. ह्याच्यात मी पाणी घालून साखर विरघळून घेणार आहे सगळी आणि मग त्याच्यात पीठ मिक्स करणार आहे. पाणी घेतलं ह्याच्यात आणि आता मी गॅसवरती ठेवणार आहे. मी साखर आणि त्याच्यात पाणी घालून ही साखर मी विरघळायसाठी ठेवले. कायम मी साखर बारीक करून नंतर मग याचं पिठात मिक्स करून घेते, पण आज मी वेगळ्या पद्धतीने जरा बनवणार आहे. बघूया ही कडकणी कशी बनते ती. शेअर करेनच मी तुमच्याबरोबर आजची कडकणी कशी कशी बनते ती.
दीड किलो प्रमाणात मी हे सर्व चाळून घेतलं आहे मैदा आणि मैद्याची कडाकणी आमच्याकडे बनवले जातात. आणि त्याच्यासाठी हा एवढे लावायसाठी मी पिट्टी ठेवली त्याच्यातली मैद्यातली थोडीशी, एवढं पीठ ठेवलं आहे मी शिल्लक. आणि एक किलो साखर ही विरघळून मी घेतली आहे बघा याच्यात. आणि आता मी ह्या पिठात सगळं मिक्स करून करून मळून घेणार आहे आणि त्याचा गोळा बनवून घेणार आहे. आणि ते कसा मी गोळा बनवणार आहे ते बघत राहा तुम्ही. गोड पदार्थ आहे त्यामुळं थोडंसं आपण एवढंसं किंचितसं मीठ टाकणार आहे याच्यात, बारीक नमक. आणि नंतर ते पाणी घेऊन घेऊन आपण हे मळून घेणार आहे सगळं पीठ. आणि ह्याच्यातच मी गरम केलेलं तेल पण मी या पाण्यातच सगळं ओतून घेणार आहे मी, जे ऑल सगळं मिक्स होऊन जातं याच्यातच, आपल्याला वरनं काही ॲड करण्याची गरज लागत नाही. हे पण साखर विरघळलेलं पाणी आपण याच्यात थोडं थोडं करून पिठामध्ये ऑल सगळं मिक्स करून घेणार आहे. आणि याचा असा मऊसूत असा गोळा बनवून घेणार आहे कडकणीच्या पिठाचा. किती याच्यात पाणी आपण ॲड होते ते बघूयाच. माझ्याकडून जर जास्त झालं असलं तर मी बघ बघतच हे मळून घेणार आहे सगळं पीठ आणि याचा गोळा बनवून घेणार आहे एकसारखा. आता मी हातानं बघणार आहे, ट्राय करणार आहे. गोळा बनल्यानंतर मी तुम्हाला फायनली कसा गोळा बनला आहे ते दाखवेनच. पिठाचा माझा गोळा बनला आहे बघा. हा आपण सगळं एकत्र करून थोडासा अजून पातळ बनवायचा आहे. असं बनलं आहे बघा पिठाचा गोळा आणि जी गोळी अशी बनवून तयार होते. हे बघा अशा पद्धतीनं ही कडाकण्यांचं दीड किलोच्या प्रमाणे प्रमाणे पीठ आहे. दीड किलो पिट्टी मैदा, एक किलो साखर, एक वाटी फुलपात्र, एक फुलपात्र भरून एक म्हणजे एक वाटी भरून आमच्याकडे ह्याला फुलपात्र म्हणतात, एक वाटी तेल आणि पाणी आणि मीठ. अशा पद्धतीने मी दीड किलो प्रमाणात कडकणींचं पीठ मळून घेतले. हा एक संद गोळा बनवून तयार आहे कडकणींच्या पिठांचा. तो थोडा वेळ मी रेस्ट करत ठेवणार आहे एक तासभर आणि स्वयंपाक वगैरे बनवून घेऊन नंतर मी कडकणी बनवायला घेणार आहे. तयार आहे बघा आपलं हे पीठ बनवून.
ही साखर बारीक केलेली पातेल्यात मी हा गोळा ठेवून घेणार आहे. या सगळेजण आमच्या घरातले आता कडाकण्या खायला. लास्ट संध्याकाळचे आता आठ वाजलेत आणि चाललेत आमचे थोरले निघाले बघा उठून.
सासूबाई उठा ये बाबा.
थोरले जायचं नाही, शेवटच्या गोळीपर्यंत बसा आता.
आता तसंच होतंय बघ.
हा निघालेत बघा थोरले आमच्या उठून आणि चाललेत आमची कडाकण्या. आमच्या आकादा घेत नाही शूटिंगमध्ये.
माझा घरच्या मालकीचं असं.
इकडं आमचा फॅमिली मेंबर येऊ लागलाय तळायला रशा.
कुणाला ग?
सचिन दादा.
हाय
मागत असेल त्या.
बाई, ही लई
नाही, गाडीवर गेले म्हणून.
हा रात्रीचे पावणे नऊ वाजलेत आणि अजून चाललंय बघा कडाकणी तळायचं काम.
हा हा माग लागलाय.
सगळेजण सातला बसलोय शार्प, पावणे नऊ वाजलेत आता. अजून काही तळायचं संपलेलं नाही. तळायला जरा वेळ जातोय कडाकण्यांना, लाटायला काही वेळ जा जास्त जात नाही, खरं कडाकण्या तळायला खूप वेळ जातो. तुम्हाला दाखवते मी माझ्या कडाकण्या कशा बनल्यात ती आणि अजून किती आहेत ते पण दाखवते. आपल्या कडाकण्या दीड किलोच्या अजून थोड्याशा शिल्लक आहेत. अशा कलरवरती गोल्डन ब्राऊन कलरवरती अशा काढलेत बघा कडाकण्या आपल्या. हे बघा तेल संपत आले, थोडंसं राहिले, त्यामुळं ते मी तेल ह्याच्यात मी घेतलेलं नाही. एवढे शिल्लक राहिलेत बघा तळायचे अजून. आमच्या आता कडाकण्या नैवेद्यासाठी देवासाठी बनवून तयार झाले. तुमच्याकडच्या झाल्या की नाही तुमच्या भागातल्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला नवीन कोण असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या सर्वजण कडाकणे खायला. आजचा ब्लॉग माझा मी इथंच थांबवते. या सगळेजण गरम गरम कडाकणे खायला.